हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रोजच्या प्रमाणे आजचीही सकाळ झालेली आहे, चांगली छान अशी फ्रेश फ्रेश मॉर्निंग झालेली आहे आणि आपलं रोजचंच काम केक करायचे, बाकी सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि आज आहे शुक्रवार, वैभवलक्ष्मीचा उपवास आहे मला. बाकी तर आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालाय, केकसुद्धा लावून दिलेत. आज थोडंसं एक वेगळं काम आहे, पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर हे बघा, केकसुद्धा होत आलेले आहेत, क्रीम काढून ठेवले, क्रीमही फेटायचे. आणि कालचा व्लॉग बघितला असेल तर याच्या आधीचा, तर तेथं तुम्ही बघितलं की मी गावाला गेलेली आणि गावावरून खूप सारे आवळे आणले होते. तर आवळ्याच्या बऱ्याच 2-3 रेसिपी इकडे बघू शकता, हे बघा करून ठेवलेल्या आहेत आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. फक्त मी काहीही शूट केलं नाही कारण काल ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार होता. आणि आज तुम्हाला सांगते, आज आपल्याकडे एक मुलगी आहे किंवा एक स्टुडंट म्हणू शकता आपला, ती क्लासला येणार आहे आणि त्यासाठी मी बेस लावून घेतले, तिच्यासोबतही बेस लावणार आहे तिला दाखवण्यासाठी, पण मला शॉपचेही केक करायचे होते, सो बेस लावून घेतलेत. आणि ती मुलगी जी आहे तर ती क्लासला येणार आहे, तिचा खूप दिवसांचा चालला आहे. तर आता 10 वाजता आहेत, 10:30 वाजता ती येईल बहुतेक, तिला मी सांगितलं आहे टायमिंग. आणि एकाच स्टुडंटचा क्लास मी माझ्या ह्या केकसोबत घेत असते, मागे एकदा मी शेअर केलं होतं तुम्हाला. आणि तिला नोट्स वगैरे सगळं प्रोव्हाइड करते. तर असो, आणि फीज म्हणाल तर 1000 फी मी घेते, कारण आपल्यालाही भरपूर कष्ट आहेत त्यामागे. तर असो, दिवसभर मलाही उभं राहावं लागेल, मला माझेही केक करावे लागतील, तिलाही म्हणजे पूर्ण एनर्जी लॉस होते. तर आता काय काय केलं मी आवळ्याचं हे तुम्हाला अगोदर दाखवते. तर आता इकडे ही जी आहे ना, तर ही आवळा सुपारी मी करणार आहे ह्याची. तर ह्याला मी काळं मीठ, चाट मसाला सगळं लावून ठेवलेलं आहे, हे बघा. आणि अगदी छान असं आता सुकायला टाकणार आहे मी ते. या पद्धतीने थोडेसे शिजवून घेतले आणि त्यानंतर त्याला काळं मीठ, आपलं साधं मीठ आणि चाट मसाला हे लावून ठेवायचं आहे. त्यानंतर इकडे मी बनवला आहे मोरावळा. तर दीदीला फार आवडतात आवळ्याचे पदार्थ. तर हे बघा, एकदम रसरशीत असा मोरावळा बनवलेला आहे. आणि मग जेव्हा जाईल तेव्हा तिला घेऊन जाईल. बघूयात आता जर गेले तर तुमच्याशी शेअर करेलच. एकदम रसरशीत असा मोरावळा केलेला आहे. फक्त ह्याची एकाचीही रेसिपी माझ्याकडे मागू नका, कारण माझ्याकडे मी शूट केलेलं नाही आहे. तर हे बघा, एकदम छान असं याच्यातून अगदी पाक गळतोय, म्हणजे एकदम छान असा मोरावळा आपला झालेला आहे. हे बघू शकता, हे बघा. आणि एकदम रसरशीत असा प्रत्येक त्याची खाप ना खाप अशी वेगळी झालेली आहे आणि एकदम छान असा मोरावळा आपल्याला रेडी झाला आहे. हे बघा, बघू शकता. तर हा बनवलेला आहे मी मोरावळा. साधारणतः 1 ते 1.5 किलो आवळे होते आणि आता हा मी काढून ठेवील एखाद्या डब्यामध्ये. ही सुपारी मला अजून वाळायला टाकायची आहे वरती. आणि या डब्यामध्ये इथे बघत असाल तर ही जी आहे तर ही आपण बनवलेली आहे कँडी. तर कँडीसाठी साखरेच्या पाकात जे ठेवतात ना तर ते मी इथे ठेवलेलं आहे. एक मिनिट हा. तर हे बघू शकता, 2-3 दिवस या पद्धतीने हे पाकात ठेवावं लागेल आणि आता हे मुरलं की मग सुकायला टाकावं लागेल. तर आता या पद्धतीने मी ही सगळे आवळ्याचे पदार्थ बनवलेले आहेत आणि रेसिपी नाही शूट केल्या कारण खूप सारी घाई होती खरं तर. तर हे बघा, हे जे आहे तर हा माझा फ्लेक्स आहे आणि मी पहिले बेकिंगच्या अगोदर ॲबॅकस जे आहे तर त्याचे क्लासेस घ्यायची. इथे माझं नाव आहे, खाली नंबर आहेत, सो त्यामुळे. आणि बघा इथे माझं नाव वगैरे आहे आणि या पद्धतीने माझा बोर्ड आहे. तर यावरतीच मी आवळा सुपारी जी आहे ना तर ती सुकत टाकणार आहे. इकडे बघा, इकडे टाकलेली आहे सुपारी वाळायला आणि यावरती एक पातळसं कापड टाकणार आहे जेणेकरून धूळ वगैरे बसायला नको. आणि इकडे आहे आपला किस, जो बटाट्याचा किस आहे, हे बघा. आणि हाही जरा छान ऊन देऊन ठेवलं की मग 2-3 दिवस वाळतोय, पण म्हटलं आता आजच्या दिवस ठेवावं. हे बघा, छान पिवळा धम्मक आणि अगदी पातळसर असा छान झालाय. म्हणजे बटाट्याचा किस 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 वेगवेगळा दिसतोय असा, आपण काय म्हणतो एकत्र असा चिकट गुंडा होतो कधी कधी, तसा नाही झाला. यावरती आता छान पातळ एक कापड आणलंय, ते टाकून देते. तर हे बघा, मी एक पातळ छान असं कापड टाकले आणि सगळीकडून सिक्युअर केलंय जेणेकरून त्यामध्ये अजिबात काही धूळ कचरा जाणार नाही या पद्धतीने. आणि ओला आहे, धूळ गेली तर त्याला चिटकेल, ते चांगलं वाटणार नाही म्हणून. तर वरून आले तोपर्यंत बेसही झाले होते. आता थंड व्हायला बेस मी काढून ठेवते बाहेर, म्हणजे जेणेकरून छान थंड होतील. हे बघा. आणि ते जे आहे स्टुडंट, ती आली की मग तिच्यासोबतही पुन्हा बेस लावावे लागतील, तिला पूर्ण टोटल माहिती सांगावी लागेल आणि बेस लावून देईल आणि मग तिला शिकवायला घेईल. म्हणजे ह्या बेसवरती आपल्याला लगेच अप्लाय करता येईल क्रीम. आणि तिच्यासोबत जे बेस लावू ते तिला नेण्यासाठी एक केक असेल, एक स्लाइस केक असेल, एक पुन्हा रब बॉलसाठी एक बेस असेल आणि 2-3 तर हेच असतील आणि 1-2-3 एक्स्ट्रा लावेल, म्हणजे तिला सांगण्यासाठी फ्लेवर्ड केक आणि चॉकलेट केक. तर या पद्धतीने आहे. आता बघूयात जे काय होईल तुमच्याशी दिवसभर शेअर करते. चला क्रीम वगैरे फेटून ठेवते. 10 वाजून गेलेत, ती येईलच. आता आम्ही बनवायला घेतले होते रब बॉल. बाकीचे केक जे आहेत ते आपले सगळे झालेले होते आणि याच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सगळे केकसुद्धा बघायला मिळतील, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर ही जी मुलगी आहे किंवा जी आहे तर तिला दिवाळीपासून केक शिकायचा होता. इव्हन त्याच्या आधीपासून ती मला खूप सारं विचारत होती, पण दिवाळीला आपल्याकडे आपला दिवाळ सण असतो आणि खूप सारे पाहुणे रावळे असतात, त्याच्यामुळे दिवाळीला माझं बिझी शेड्यूल होतं आणि तिला भाऊबीजेच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच पाहिजे होता क्लास. म्हटलं नाही, मला भरपूर पाहुणे आहेत, मी तुझं नक्की घेईल, पण थांब म्हटलं थोडंसं. तर मग आता तिला, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिचं छोटं बाळ होतं, मग त्याच्यामुळे ती मध्ये एक वेळामध्ये जाऊन पण आली होती बाळासाठी. बाळ कोणाकडे राहत नव्हतं, जवळचीच होती, थोडं एक 5 मिनटाच्या अंतरावर आहे, स्कूटीवरती आलेली होती ती. तर आता रब बॉल बनवत होते. रब बॉलसाठी आम्ही मगाशी स्लाईस केक लावला तेव्हाच हा स्पॉन्ज लावून घेतला होता आणि रब बॉल क्रश करायचा आहे पूर्ण, खूप असा दाबून नाही करायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण चॉकलेट सिरप टाकलं आहे, पूर्ण मिक्स केलं आहे. एक्स्ट्रा टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये तुम्ही चोको चिप्स किंवा किसलेलं चॉकलेटसुद्धा ॲड करू शकता. चॉकलेट सिरपच्या ऐवजी तुम्ही चॉकलेट गनाशसुद्धा यूज करू शकता, आणखी टेस्ट इन्हान्स होईल. तर या पद्धतीने आम्ही सगळे रब बॉल जे आहेत तर ते बनवत होतं आणि माझी ताईसुद्धा आलेली होती, तर तीही बघते, ती रोजच बघते मी जसं केक बनवते तसं. तर या पद्धतीने आणि रब बॉल बनवून घेतले, म्हणजे तिला मी स्लाईस केक, त्याच्यानंतर gel cake, black forest, white forest, doll cake आणि स्लाईस केक, रब बॉल आणि मूस केक नाही फक्त बघता आला, कारण मूस केकच्या ऐवजी मी तिला एक गनाश केक करवून दाखवला. आणि आता यावरती आपल्याला चॉकलेट सिरप जे आहे ते या पद्धतीने टाकून घ्यायचे आणि नंतर त्यावरती स्प्रिंकलर्स टाकायचे आहेत. तर या पद्धतीने सगळे केक जे आहेत ते आम्ही रेडी केले आणि खूप घाईत क्लास उरकवला असं म्हटलं तरी चालेल, कारण तिचं छोटं बाळ आहे आणि तिचा पूर्ण जीव बाळाजवळ लागला होता. साहजिक आहे, एका आईचं एका बाळासाठी खूप तगमग असते आणि विशेष म्हणजे ती कुणाकडेच राहत नाही, तिच्या आईकडे वगैरे, त्याच्यामुळे मग हिला पटकन आवरून पुन्हा बाळाकडे जायचं होतं, कारण ती राहत नव्हती कुणाकडेच. तर या पद्धतीने आणि आता रब बॉल झाले, स्लाईस केक झाला आहे. आता स्लाईस केक मी कट करून घेते आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला बनवाव्या लागतात. तर स्लाइस केकसुद्धा, कारण हा खायला खूप छान लागतो, याला टी टाईम केकसुद्धा म्हणू शकतो. तर या पद्धतीने जर कुणाला क्रीमचे केक आवडत नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही गोल टीनमध्ये किंवा चौकोनी टीनमध्ये या पद्धतीचा केक बनवून देऊ शकता विदाऊट क्रीम, आणि खायलाही टेस्टी लागतो. यामध्ये मावा इसेन्स टाकले, टुटी फ्रुटी टाकली आहे. दुधात बनवला तर आणखी बेटर लागतो, पण आम्ही त्या दिवशी पाण्यातच बनवला कारण दूध फ्रीजमध्ये होतं एकदम थंड, त्याच्यामुळे मग मी तिला सांगितलं आपण पाण्यात बनवूयात. आणि ऑइलसुद्धा टाकायचं आहे त्यामध्ये. तर सगळं आम्ही टेबलवरती रेडी करून घेतलं आणि शेवटी पुढे जाऊन तिच्यासाठी तिला मी एक डॉल केक बनवला होता, तो तिच्यासोबत दिला. तर फ्लावर्स बनवले, जेल केक बनवला आहे, स्ट्रॉबेरीचा जेल केक, चॉकलेट केक, त्याच्यानंतर ब्लॅक फॉरेस्ट आहे, व्हाईट फॉरेस्ट आहे आणि हा डॉल केक मी तिच्यासोबत देणार आहे. त्यानंतर आहे मँगो केक आणि बाकी सगळे मी माझ्या शॉपमध्ये ठेवणार आहे. अशा दिवशी केक घेते ज्या दिवशी शॉपमध्ये केक कमी शिल्लक राहतील, म्हणजे सगळे केक मी त्यामध्ये कव्हरअप करून मग तिला शिकवते. तर हा जो डॉल केक आहे हा पॅक करून मी तिच्यासोबत देणार आहे, कारण सगळे केक मी कट करू शकत नाही. इतर वेळी मी सगळे केक कट करून ज्या स्टुडंट्स येतात त्यांना देऊन टाकते, पण आता आज तसं नव्हतं, सगळे तर आम्ही कट करू शकत नव्हतो. तर आता या डॉल केकला आम्ही पेपर लावून मी तिला छान कट करून दिला, त्याचसोबत रब बॉल आणि स्लाइस केकसुद्धा दिला मी थोडा थोडा तिला. आणि तिने आपल्याकडनं एक टर्नटेबलसुद्धा घेऊन गेली. तर आता हा पेपर जो आहे तो आम्ही साईडने लावणार आहे. शूट माझी ताई करत आहे, जी आलेली आहे माझ्याकडे, माझी हेल्पसाठी येते ती. तर तिने घेतलेला आहे हे शूट. तिला म्हटलं तू एवढं शूट घे. तर शेवटी कसं आहे, आपल्याला सर्वच हेल्प करतात. तर आता सेलोटेपने मी पूर्ण आता डायरेक्ट मी संध्याकाळी भेटते तुम्हाला. तर सगळा क्लास वगैरे झाला आणि त्या गेल्याच्या नंतर खूप सारं असतं मागे आवरायला, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आज आहे शुक्रवार, वैभवलक्ष्मीचीही पूजा होती मला, मी तीही करून घेतली. आणि इकडे केली आहे थोडीशी खीर आणि कुकर लावलाय. स्वामींच्या आरतीला गेले होते, आमच्याकडे शुक्रवारी स्वामींची आरती असते, मी तुम्हाला सांगितलंय. तर थोडीशी शेवयांची खीर जी आहे तर ती इथे टाकलेली आहे, हे बघा. अजून थोडीशी शिजेल आणि मग त्यामध्ये थोडीशी विलायची पूड आणि थोडीशी साखर टाकेल. आणि तर गेले होते, म्हटलं चला स्वामींच्या आरतीला गेलं म्हणजे थोडंसं आठवडाभर एक चार्ज झाल्यासारखं होतं. आणि इकडे भात लावलाय, वरण वगैरे थोडंसं भाजी सकाळचं शिल्लक आहे, त्याच्यामुळे फक्त एक भाकरी करणार आहे आणि जास्त काही स्वयंपाकाचं हे नाही. देवीला नैवेद्याला खीर ठेवेन आणि बाकी स्वयंपाक बनवायला काहीच नाही, पण आहे ते सकाळचं शिल्लक राहील, त्याच्यामुळे मग नाही बनवणार जास्ती. आणि सकाळी मला उपवास होता, मग आहो पण बाहेर गेले होते थोडंसं, त्याच्यामुळे त्यांच्या वाट्याचं जेवण जे आहे ते सगळं तसंच्या तसंच आहे इकडे.
ते दुपारी जेवायला नव्हते, त्याच्यामुळे काही जास्त नाही, फक्त खीर बनवली आणि भात लावलाय, वरणही आहे थोडंसं शिल्लक, त्याच्यामुळे भाजी आहे, एक भाकरी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून आरती राहिली आहे, पूजा वगैरे सगळं झालं आहे, तर मी पूजाही दाखवते. साधी सिंपल पूजा करते मी, फार जेवढं माझ्याकडे अवेलेबल होईल, जेवढं असेल तेवढं करते, फारसं काही इतकं म्हणजे हे नाही करत, जसं जसं अवेलेबल जितकं होईल तितकं. तर चला आता खीर झाली की एक भाकरी टाकून घेते आणि मग आपण आरती घेऊया. तर आता झालंय सगळं जेवण वगैरे झालंय आणि इकडे देवीची आरतीही झाली आहे आणि नैवेद्यही ठेवला आहे खिरीचा. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेही पूजा दाखवते आणि सगळं आवरले. आता मी उपवास सोडून घेणार आहे, मला भूक लागली आहे कारण आज मी काही फक्त एक लाडू खाल्ला होता जो खारीक खोबऱ्याचा येतो तो, आणि दुपारी पपई कापलेली तर ती पण खाल्ली होती. तर फराळ वगैरे काही जास्त बनवलं नव्हतं, त्याच्यामुळे भूक लागली आहे आता आणि 7 वाजून गेलेत आता. तर आता पूजा दाखवते मी अगोदर. तर इथे खिरीचा नैवेद्य ठेवला आहे आणि त्यानंतर इकडे आहे पूजा. तर गणपती बाप्पा, श्रीयंत्र, फळं ठेवली आहेत. त्यानंतर आत्ताच फुलवातीची आरती घेतली मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाटीतील दागिन्याला लाल फूल व्हावं लागतं. तर मी शुक्रवार आला की माझं लाल फुलावर कुठे मिळेल हे असतंच. आणि इकडे आपलं दिवाबत्ती केलेली आहे देवालासुद्धा. तर या पद्धतीने पूजा झाली आणि सगळं आवरलेलं आहे. आता मी उपवास सोडून घेईन. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय.